राम राम शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 25 जानेवारी, वार शनिवार, 2025. तर आजच्या चाळीसगावचा म्हैस बाजार मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर. तर आपण एक एक करून म्हशींच्या किमती जाणून घेणार आहेत, काय क्वालिटी राहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बाजार चांगला भरलेला आहे म्हशींचा, तर बघूया.
दादा, याचे सांगायचे 90,000 रुपये.
सांगायला 90,000 रुपये.
90,000 रुपये.
किती दिवस झाले येईल जणायला?
हिला 2-2.5 महिने झाले.
2-2.5 महिने झालेले आहेत का?
2-2.5 महिने झाले.
बरं, दूध किती हिचं?
हिचे खाली 5-5 लिटर दूध आहे दादा.
बरं, 5-5 लिटर दूध आहे का?
हा,
बघा मित्रांनो, म्हैस क्वालिटी चांगली आहे, छान क्वालिटी आहे. कितीपर्यंत देणार फायनल?
आले 75,000 रुपये देतील बाबा.
75ला देऊन देणार का? फोन नंबर सांगा बरं का.
72182313
7218231323 23.
13 23.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हैस आवडत असेल, खरेदी करायची असेल तर नक्की या नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता. म्हशीची क्वालिटी एकच नंबर आहे आणि चांगल्या क्वालिटीतली म्हैस आहे, तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता मित्रांनो. व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवलेली आहे, तिच्या एक पालडू पण आहे. तर अशा पद्धतीचं बैल बाजार, म्हैस बाजार या ठिकाणी भरत असतो मित्रांनो चाळीसगावला. तर तुम्ही चाळीसगाव म्हैस बाजारामध्ये म्हैस खरेदी करू शकता मित्रांनो. दर शनिवारी हा बाजार भरत असतो. तर आपण अजून दुसरी म्हैस बघूया कसं आहे. तर दादा, काय किंमत लावली हो? बघा मित्रांनो, म्हैस चांगली. किती दादा, दोन आहेत का?
हा, दोन दोन दोन.
गाभण आहेत का दोघं?
दोन्ही गाभण्या.
किती दिवस घेतील जनायला?
8-8 दिवस घेते.
8-8 दिवस का? 8-10 दिवसात जणून जाणार. मग जनेल तर किती वेळ वेताची राहणार आहे?
हा, दुसऱ्या.
दुसऱ्यात? दुसऱ्यात का? ती पण दुसऱ्यात.
हा,
बरं, काय किंमत तिची?
1 लाख रुपये.
आणि तिची?
तिची बी 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. कोणती पण घ्या, 1 लाख रुपये. तर मित्रांनो, दुसऱ्या जुपात आहेत, बघू शकता आपण. म्हशीची क्वालिटी छान आहे. मागून पुढून
मागून पाहा ना हो तुम्ही, तसं काय ना.
तुम्हाला संपूर्ण म्हशी दाखवतो मी.
नव्या म्हशी ना हो.
नव्या म्हशी आहेत, संपूर्ण म्हशी बघा. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, गाभण आहेत, 8-10 दिवस घेतील जनायला साधारण.
हा, 8 दिवस घेते. हा हा.
तर चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी आहेत. कुठले दादा तुम्ही?
आम्ही पिपरी.
पिंपरीचे आहेत का? फोन नंबर सांगा बरं का.
9373 40 3902.
9373 40 3902. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर दोघांपैकी कुठली म्हैस तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की आपण या नंबरवर संपर्क करू शकता मित्रांनो. म्हशींच्या क्वालिटी छान आहेत आणि चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी आहेत.
म्हशी पाहा ना तुम्ही, काळाडी मारा म्हशीची काळाडी पाहा ना.
हो, चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी आहेत. व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला म्हशी दाखवलेल्या आहेत मित्रांनो. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता मित्रांनो.
ये इनका भी ले इनको भी हमारे चाचा का.
क्या कीमत क्या है इसकी?
इसकी 70,000 बोल रहे हो.
70,000 क्या? कितने दिन हुए जनने को?
मैं इसको एक महीना होगा जनने को.
एक महीना हो गया क्या? दूध कितना है?
8 लीटर.
8 लीटर है क्या?
हाँ, दोनों टाइम का चार चार.
4-4 लीटर दोनों टाइम. तर मित्रांनो, बघू शकता आपण म्हशीची क्वालिटी जनले.
खड़े हुए ना हमने.
फायनल कितने तक दोगे?
बस दे दे.
ठीक आहे. फोन नंबर बताव.
9970 93 88 22 22.
9970 93 88 22. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल, दोघं टायमाला 4-4 लिटर आहेत, म्हणजे दोघं टाईम मिळून 8 लिटर दूध ती देते मित्रांनो. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. काय किंमत हो म्हशीची? 65,000 का? किती दिवस झाले जनायला?
1.75 महिने.
1.75 महिने का? किती दूध?
4-4 लिटर.
4-4 लिटर आहे का? दोघं वेळेला 8 लिटर आहे मित्रांनो. 4-4 लिटर घ्या. तर तिकडं करा दिलं. थोडं अडचण असल्यामुळे जसं आपण व्हिडिओमध्ये दाखवतोय मित्रांनो, तरी पूर्ण म्हैस म्हैस चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे. 65,000 रुपये किंमत सांगताय, कमी जास्त करून घेणार आहेत. फोन नंबर सांगा दादा.
नंबर
9860 96 49 98.
49 98.
काय नाव तुमचं?
रोहिदास पाटील.
रोहिदास पाटील. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण ही म्हैस खरेदी करू शकता. म्हशीची क्वालिटी चांगली आहे आणि सुंदर आहे. दोघं टायमा मिळून 8 लिटर दूध देते. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवलेली. तर छान क्वालिटीतली म्हैस आहे, तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता मित्रांनो. काय किंमत दादा? हा, 80,000 का?
80,000.
पाडू मेले आहे का तिचं? किती दूध? 8 लिटर आहे का? 80,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. पाडू मेलेले आहे तिच्यावाला, पण 8 लिटर दूध सांगताय दोघं मिळून. तर म्हशीची क्वालिटी चांगली, उंच आहे आणि चांगल्या क्वालिटीतली म्हैस आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर देतो आपण, त्या नंबरवर नक्की संपर्क करून ही म्हैस आपण खरेदी करू शकतो मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9172 11 99 76.
9172 11 99 76. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता. म्हशीची क्वालिटी चांगली आहे, फक्त पारडू तिचं मेलेलं आहे, तिचं पारडू आहे. तर बघू शकता आपण. या ना इकडे, इकडे पलटावा ना तिला.
अरे परत येतो का?
बोला ना, बोला ना.
देणार आहे.
काय हो, काय किंमत?
सांगायला 95.
सांगायला 95, 95,000 सांगताय मित्रांनो. व्यवहार चालू आहे त्यांचा वाला. का पण आहे का? किती दिवस गेले जाण्याला?
10 एक दिवस.
10 एक दिवस का?
जास्त लिहिली.
किती वेळ येतात राहील? दुसऱ्यात का तिसऱ्यात? तिसऱ्यामध्ये राहील का? तर मित्रांनो, तिसऱ्यामध्ये राहणार आहे, बघू शकता आपण. कमी जास्त करून घेणार व्यवहारात.
हो, कमी जास्त.
फोन नंबर सांगा बरं.
8806 2120 55.
8806 21 20 55. काय नाव तुमचं?
उमेश धनगर.
उमेश धनगर. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर नक्की संपर्क करून खरेदी करू शकता. व्हिडिओमध्ये संपूर्ण म्हैस तुम्हाला दाखवतोय मागून पुढून.
जरा केला किती देणार आहे?
बाजारामध्ये अडचण असल्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बनवता येत नाही मित्रांनो, तरी आम्ही तुमच्यासाठी बनवतोय. दादा, काय किंमत लावली हो?
80,000.
80,000 का? हे पारडू तिचं आहे का? बरं. किती दूध आता?
3.5 3.5.
3.5 3.5 आहे का? म्हणजे 7 लिटर दोघं मिळून. तर मित्रांनो, 7 लिटर देते दोघं मिळून. व्यवहारात कमी जास्त करून घेणार.
हां.
फोन नंबर सांगा बरं.
9021 00 48 54.
9021 00 48 54. काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर गवळी.
ज्ञानेश्वर. तर मित्रांनो, जर म्हैस तुम्हाला आवडत असेल तर खरेदी करू शकता आपण. 7 लिटर दूध देते ती दोघं मिळून, 3.5 3.5 लिटर. तर नक्की संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता. बरं, आता म्हैसीची क्वालिटी कशी आहे? पाळूला आजारी का? असं आहे का?
तुम्ही पाठी आलं नाही काढून दे मग मला.
का दादा, काय किंमत हो?
तिचे 65,000.
65,000 का? किती दूध किती?
8 लिटर 8.
8 लिटर आहे का?
मागून पहा मग.
मागून पुढून संपूर्ण दाखवतो मित्रांनो. 8 लिटर सांगताय, 65,000 रुपये. हे पालडू तिचं आलं आहे. व्यवहारात कमी जास्त करून घेणार. 65,000. किती वेळ येतात होती? दुसऱ्यात होती का तिसऱ्यात?
दुसऱ्या ना, दुसऱ्या दुसऱ्या ना, दुसऱ्या.
दुसऱ्यामध्ये होती का? तर मित्रांनो, दुसऱ्यामध्ये होती. पालडू तिचं आलं आहे, छान आहे, 8 लिटर. फोन नंबर सांगा बरं का मग.
9765.
91 65 सॉरी, 9765 19 10 43.
97 97. 19 10 43.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल, म्हशीची क्वालिटी छान आहे, 8 लिटर दूध सांगताय, 65,000 रुपये किंमत आहे. तर व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहे. तर नक्की संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय चाळीसगाव म्हैस बाजार. तर आजच्या 25 जानेवारी 2025, आज शनिवार आणि आजचा म्हैस बाजार मी तुम्हाला दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. तर टेक्निकल प्रॉब्लेममुळे आपलं चॅनलचं जे नाव होतं महाराष्ट्र बैल बाजार, तर ते नाव चेंज करण्यात आलेले आहे. आता आपल्या चॅनलचं नाव जे आहे ते कृषी भारत राहूल असं नाव राहणार आहे मित्रांनो. तर याची सबस्क्राईब बांधवांनी एक खबर घ्यायची आहे आणि आजपासून आपल्या चॅनलचं नाव कृषी भारत राहूल असं आहे. तर टेक्निकली प्रॉब्लेममुळे आणि हे नावात बदल करण्यात आलेले मित्रांनो. तर याची नोंद जी आहे ती सबस्क्राईब बांधवांनी घ्यायची मित्रांनो. तर व्हिडिओ असेच बघत राहा आणि आपल्यावर असंच प्रेम करत राहा. तर धन्यवाद. काही तुमच्या प्रतिक्रिया जर काही कमेंट असतील तर नक्की सांगा आणि ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.